maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चोवीस विद्यार्थ्यांची हार्ट सर्जरी मोफत, आर बी एस के उपक्रमांतर्गत मदतीचा निर्णय. लातूर जिल्ह्यातील प्रशासनानं चोवीस विद्यार्थ्यांसाठी हार्ट सर्जरी मोफत करण्याचा निर्णय घेतलाय. आर बी एस के राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत जिल्ह्यातील शाळांमध्ये आरोग्य तपासणी दरम्यान या विद्यार्थ्यांना हृदयासंदर्भातील समस्या असल्याचं निदान झालं. अशा शस्त्रक्रियेसाठी साधारण तीन ते साडेतीन लाखांपर्यंत खर्च येतो. मात्र शासन हा संपूर्ण खर्च उचलणार आहे. या उपचारांमुळे विद्यार्थ्यांना नवजीवन मिळणार असून त्यांच्या हृदयाची कार्यक्षमता पुन्हा सामान्य होण्यासाठी शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. झिरो ते अठरा वयोगटातील विद्यार्थ्यांच्या शाळा पातळीवर या तपासण्या करण्यात आल्या. जिल्ह्यातील ही शस्त्रक्रिया करण्यासाठी पुणे या ठिकाणी या विद्यार्थ्यांना पाठवलेलं आहे.
पंचवीस मुलांना पाठवताय, कशा पद्धतीची शस्त्रक्रिया केली जाणार आहे सांगा आणि मोफत असणार आहे का क- आणि कसं आयडेंटिफिकेशन केलं मुलांचं?
हे न- हा हा खरं तर आजचा जो ड्राईव्ह आहे की आपले अ, साधारणतः चोवीस मुलं हे पुण्यात अ, जाणार आहेत, ज्यांचे जन्मतः हार्टमध्ये होल्स आहेत, अ, अशी मुलं या ठिकाणी आयडेंटिफाय केली आहेत. माझ्यासोबत खरं तर हे मेन इनिशिएटिव्ह आमचे ढेले आहेत, मॅडम आहेत डायरेक्टर, पण मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल यांच्या लिडरशिप खाली हा ड्राईव्ह मोठ्या प्रमाणावर घेतलेला आहे. आर बी एस के टीमचं याच्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. ते शाळेत जातात आणि त्या ठिकाणी मुलं जे आयडेंटिफाय होतात त्याच्याप्रमाणे चोवीस मुलं आज पुण्यामध्ये फर्दर इन्व्हेस्टिगेशन आणि ऑपरेट करण्यासाठी जात आहेत, ज्यामध्ये रुबी असेल, सह्याद्री हॉस्पिटल असेल, त्या त्यांच्यासोबत त्यांची पालकांची पण सोय केलेली आहे. आज रेल्वेची एक बोगीमध्ये त्यांची खास सोय करून हे चोवीस मुलं पुण्यामध्ये अ, जाताना एक चांगलं वाटतं की त्यांचं आयडेंटिफिकेशन निना डायग्नोज झाल्यामुळे या मुलांची आता तुम्ही बघत असाल की त्यांच्या वयाच्या मानाने त्यांची वाढ ही खुंटलेली आहे, त्यांची उंची कमी आहे, त्यांची अ, म्हणजे आत्मसात करण्याची पण कॅपॅसिटी कमी आहे. तर या मुलांना आणि त्या कुटुंबाला त्याचा एक आनंद मिळणार आहे आणि त्यामुळे त्यांची आई पण या ठिकाणी अत्यंत ऍक्टिव्हली त्यांच्यासोबत जाणार आहे.